नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत शिपाई हमाल या पदासाठीची बघा जाहिरात प्रसिद्ध झाली होती दोन हजार तेवीसमध्ये. तर बघा मार्च दोन हजार तेवीसमध्ये यासाठी तुम्ही अर्ज केलेले असतील तर त्या पदांसाठीच्या दोन शॉर्टलिस्ट पण लागलेल्या आहेत मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आता शिपाई आणि हमाल या पदाकरिता जे लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवार आहेत त्यांची जी लिस्ट आहे ती लागलेली आहे. तर यामध्ये किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे परीक्षेसाठी, तर आता नेक्स्ट प्रोसेस तुमची काय असणार आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर व सविस्तर त्यांनी या यादीमध्ये काय माहिती दिली आहे ती अगोदर आपण पाहून घेऊया. तर इथं तुम्ही पाहू शकता मित्रांनो, उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल पदाकरिता लेखी परीक्षेसाठी पात्र यांना परीक्षा शुल्क भरण्याच्या अधीन असलेल्या उमेदवारांनी यादी संदर्भ जाहिरात दिनांक एकवीस मार्च दोन हजार तेवीसची ही जाहिरात आहे मित्रांनो. यावरती आपण ऑलरेडी दोन व्हिडिओ जे आहेत बनवलेले आहेत. कशाचे, तर जे शॉर्टलिस्ट लागले होते तुमच्या अगोदर एक पाच हजार जणांची शॉर्टलिस्ट लागली होती, त्याच्यानंतर दुसरी पण एक शॉर्टलिस्ट लागली होती आणि त्याच्यानंतर आता डायरेक्ट आता जे परीक्षेसाठी पात्र उमेदवार आहेत त्यांची आता एकशे पंचवीस रुपये जी फीस असणार आहे ती भरून तुम्हाला परीक्षा देता येणार आहे. तर या यादीमध्ये ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांनाच ही परीक्षा देता येणार आहे. तर बघा शिपाई हमाल ही पदभरती जी आहे ती मागील वर्षीची आहे. एकवीस मार्च या दोन हजार तेवीस या तारखेपासून तुम्ही अर्ज केलेले असतील. त्याच्यानंतर खूप दिवसांनी याची शॉर्टलिस्ट प्रसिद्ध झाली होती. दोन ते चार ते पाच महिन्यानंतर शॉर्टलिस्ट लागल्या होत्या आणि त्याच्यानंतर आता ही परीक्षेसाठी पात्र उमेदवारांची यादी लागलेली आहे. तर सविस्तर माहिती आपण पाहून घेऊया. तर बघा इथं सर्व उमेदवारांची नावं दिलेली आहेत. तर तुमचं इथं नाव चेक करायचं आहे. इथं तुमचं नाव असेल तर तुम्हाला परीक्षेला जावं लागणार आहे. तर परीक्षा शुल्क तुम्हाला भरायची आहे, त्याच्यानंतरच तुम्हाला ही परीक्षा देता येणार आहे. आणि परीक्षा शुल्क तुम्हाला कुठं भरायची आहे त्याबद्दल पण सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करून घ्या. तर सर्व किती उमेदवारांचं इथं निवड झालेली आहे परीक्षेसाठी ते आपण डायरेक्ट आता पाहून घेऊया. तर बघा मित्रांनो, इथं सर्व तुमची यादी दिलेली आहे. तर या यादीमध्ये तुमचं नाव तुम्हाला चेक करायचं आहे. आता आपण डायरेक्ट शेवटचं जे पेज आहे ते पाहून घेऊया. तर इथं बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी जणांचं जे आहे ते सिलेक्शन झालेलं आहे परीक्षेसाठी. तर परीक्षेसाठी यांचं सिलेक्शन झालं आहे. आता यांची पुढील प्रोसेस काय असणार आहे मग, तर इथं त्यांनी माहिती दिलेली आहे. तर व वरील नमूद उमेदवारांना कळवण्यात येते की शिपाई हमाल पदाची जाहिरात दिनांक एकवीस मार्च दोन हजार तेवीस मधील खंड ड चारनुसार परीक्षा शुल्क आत्ता आपण वरती मी तुम्हाला सांगितलं होतं एकशे पंचवीस रुपये भरण्याचा दिनांक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल. तर बघा आता तुम्हाला काय करायचं, तुमचं यामध्ये नाव असेल तर तुम्हाला ही फीस भरावी लागणार आहे एकशे पंचवीस रुपये, त्याच्यानंतरच तुम्ही परीक्षा देऊ शकता. तर परीक्षा शुल्क भरण्यासाठी बघा तुम्हाला जी लिंक असणार आहे ती ओपन केली जाईल मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर. जशी ही लिंक ओपन केली जाईल तशी माहिती तुमच्यापर्यंत दिली जाईल.
त्यावेळेस तुम्ही ही परीक्षा शुल्क भरून तुमची परीक्षा देऊ शकता. तर इतर पुढची सविस्तर सर्व जी माहिती असेल ती तुम्हाला आपल्या चॅनलवरती दिली जाईल किंवा टेलिग्राम चॅनलवरती दिली जाईल. त्यासाठी टेलिग्राम चॅनल पण जॉईन व्हा, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच दिलेली आहे. तर ही सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.